विधानसभा 2024च्या निवडणुकांमध्ये mahayuti ने घवघवीत यश संपादन केल्यानंतर 5 डिसेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेऊन आपलं सरकार स्थापन केलं. याच्या पाठोपाठ आमदारांचा शपथविधी सुद्धा पूर्ण झाला आणि त्यानंतर चर्चा सुरू झाल्या त्या मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या. कुठल्या पक्षाकडे कुठल्या जिल्ह्याची जबाबदारी येणार, कुठल्या जिल्ह्याला कुठल्या palakmantri मिळणार, या गोष्टींची चर्चा आता सुरू झालेली आहे. कॅबिनेट आणि राज्यमंत्री पदाची चर्चा होत असतानाच एकाएकी palakmantri पदांवरून रस्सीखेच सुरू झाल्याच्या बातम्याही आपल्याला पाहायला मिळतात. पण खरंच palakmantri पद एवढं महत्वाचं का आहे? नक्की palakmantri पदाची अशी काय ताकद आहे ज्याच्यासाठी रस्सीखेच सुरू झालेली दिसतीये? palakmantri पदाची कामे काय आहेत? राजकारणात त्या पदाचं एवढं महत्व का आहे? हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात palakmantri पदाबाबत, ज्याच्यासाठी एवढी रस्सीखेच सुरू आहे. राज्य मंत्रिमंडळातील कॅबिनेट किंवा राज्यमंत्री दर्जाच्या मंत्र्याची निवड palakmantरीपदी करण्यात येते. तसेच एखाद्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व मंत्रिमंडळात नसेल तर मंत्रिमंडळातील एखाद्या मंत्र्याला palakmantri पदाची जबाबदारी दिली जाते. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी व 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी फक्त झेंडावंदन करणं इतकंच मर्यादित स्वरूपाचं काम हे पालकमंत्र्याचं नसतं, तर palakmantri हा राज्य सरकार, जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील दुवा म्हणून काम करतो. तसेच सरकार म्हणून संबंधित जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी, त्याच्याबाबत विविध सरकारी योजना, विकास कामे तसेच मोठे प्रकल्प आणि कायदा व सुव्यवस्था राबवणं, त्यासोबतच जिल्ह्यासाठी सरकारकडून निधी आणण्याची जबाबदारी देखील पालकमंत्र्याची असते. palakmantri हा संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो. या समितीमध्ये जिल्हाधिकारी, स्थानिक कॅबिनेट अथवा राज्यमंत्री, लोकसभा व राज्यसभेचे खासदार, विधानसभा व विधान परिषदेचे आमदार, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पंचायत समितीचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांचा समावेश असतो. या समितीच्या मार्फत जिल्ह्यासाठी पंचवार्षिक योजना तयार करणे, त्या योजनांचा आढावा घेणे, तसेच जिल्ह्यातील विविध विकास कामांसाठी सरकारकडे शिफारस करणं इत्यादी कामे या समितीमार्फत palakmantri करत असतो. जिल्ह्याच्या वार्षिक योजनांच्या निधीचं नियोजन करणं, नियोजन समितीच्या सदस्यांनी सुचवलेल्या कामांना प्रशासकीय मान्यता देऊन निधी वितरण करणं, तसेच जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेणं इत्यादी कामेही पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली ही समिती करत असते. हे झालं सरकार व प्रशासकीय कामांबाबत. मात्र palakmantri पदाचं महत्त्व फक्त एवढ्यापुरतंच लिमिटेड नाहीये. जेवढं या पदाचं प्रशासकीय महत्त्व आहे त्याच्याहून कित्येक पटीहून या पदाचं महत्त्व हे राजकीय आहे. याचं कारण म्हणजे याची सूत्रे हातात असताना संबंधित जिल्ह्याचे लोकसभा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ, महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद तसेच पंचायत समिती आणि वाढत जाणारी शहरं या सर्वांच्या निर्णय प्रक्रियांमध्ये पालकमंत्र्याची जबाबदारी ही महत्त्वाची होऊन बसते. ज्या योगे संबंधित जिल्ह्यात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याची संधी देखील पालकमंत्र्याला व पर्यायाने त्याच्या राजकीय पक्षाला मिळते. palakmantri हा आपल्या पदाच्या आडून आपल्या पक्षाची ताकद त्या जिल्ह्यामध्ये वाढवतो. तसेच प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे आपल्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना जिल्ह्यामध्ये ताकद देऊन आपल्या पक्षाचे वर्चस्व सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये वाढवण्याचं काम हा palakmantri करत असतो. आणि म्हणूनच सरकार कोणाचंही असो, palakmantri पदासाठी आणि पर्यायाने संबंधित जिल्ह्यांवरती आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी अनेक नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं दिसून येतं. महाराष्ट्रात देखील असे अनेक जिल्हे आहेत जिथे सध्या palakmantri पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येतं. यातील काही हाय व्होल्टेज जिल्हे जर का सांगायचे झाले तर त्याच्यामध्ये गडचिरोली, पुणे, कोल्हापूर, सातारा, नाशिक व रायगड या जिल्ह्यांचं नाव घेता येतं. गडचिरोली जिल्ह्याच्या palakmantri पदाबाबत राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व या अगोदरचे मुख्यमंत्री eknath shinde दोघांपैकी कोण पुन्हा गडचिरोलीच्या पालकमंत्रीपदी येणार याची चर्चा सुरू आहे. कारण दोघांनीही गडचिरोलीचे palakmantri असताना भरीव कामगिरी केलेली आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये palakmantri असताना eknath shinde यांनी गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलं होतं. आपल्या कार्यकाळाच्या दरम्यान त्यांनी गडचिरोलीच्या विविध पायाभूत सुविधा, आरोग्य व्यवस्था तसेच नक्षलवाद विरोधी कारवायांच्या माध्यमातून आपल्या कार्याचा ठसा हा गडचिरोलीमध्ये उमटवला होता. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपल्या कारकिर्दीमध्ये नक्षलवादग्रस्त गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाकडे वैयक्तिकरित्या लक्ष पुरवलं होतं. विविध पायाभूत सुविधा व मोठमोठ्या प्रकल्पांचा विकास असेल किंवा गडचिरोली जिल्ह्याला भारताचं स्टील हब बनवण्याचं महत्वाकांक्षी उद्दिष्ट असेल, या गोष्टींमुळे देवेंद्र फडणवीस हे देखील गडचिरोली जिल्ह्याच्या palakmantri पदावरील आपली दावेदारी सोडणार नाहीत असं बोललं जात आहे. पुणे जिल्ह्याच्या palakmantri पदासाठी सुद्धा दोन दादांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व भाजपचे आमदार चंद्रकांत दादा पाटील दोघांनीही पुणे जिल्ह्याचे palakmantri म्हणून काम करण्याचा अनुभव घेतलाय. पण अजितदादांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास उपमुख्यमंत्री पदानंतर पुण्याचं palakmantri पद हे त्यांच्यासाठी तितकंच महत्त्वाचं असल्याचं बोललं जात आहे. कारण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वर्चस्व पुणे जिल्ह्यामध्ये अबाधित राखण्यासाठी अजितदादांना पालकमंत्रीपद गरजेचं आहे. 2022 साली eknath shinde यांच्या बंडानंतर महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा कोसळलं त्याच्यानंतर eknath shinde यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर जात आपलं महायुतीचं सरकार स्थापन केलं, ज्याच्यामध्ये चंद्रकांतदादा पाटील यांनी पुण्याच्या palakmantri पदाची जबाबदारी सांभाळली होती. आपल्या palakmantri पदाच्या कार्यकाळामध्ये चंद्रकांतदादा पाटील यांनी पुण्यामध्ये भाजपला ताकद देत केडर बेस मजबूत करण्यावर भर दिला आणि भाजपचा पुण्यामध्ये स्ट्रॉंग होल्ड निर्माण केला.
मात्र त्यानंतर जेव्हा 2023च्या जुलै महिन्यामध्ये अजितदादा पवार सुद्धा महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि mahayuti मध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सामील झाले, तेव्हा सुद्धा ते पुण्याच्या palakmantri पदावरून नाराज असल्याचं बोललं जात होतं. आणि नंतर काही काळाने त्यांची नाराजी भाजपने दूर करत पुण्याचं palakmantri पद अजितदादांकडे सोपवलं देखील. आता यावेळी पुण्यामध्ये कोणाची दादागिरी चालणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. कोल्हापूरमध्ये देखील palakmantri पदावरून अशीच रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे hasan mushrif यांना कोल्हापूरचे palakmantri म्हणून दीर्घकाळ काम करण्याचा अनुभव आहे. मात्र दुसरीकडे eknath shinde यांच्या शिवसेनेचे राजेश क्षीरसागर देखील palakmantri पदासाठी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. यासोबतच प्रकाश आबिटकर आणि विनय कोरे देखील इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कोल्हापूरचा palakmantri कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दुसरीकडे साताऱ्यामध्ये देखील शिवसेनेचे शंभूराज देसाई, भाजपचे शिवेंद्रसिंह राजे भोसले व राष्ट्रवादीचे मकरंद आबा पाटील या इच्छुकांमध्ये स्पर्धा रंगलेली आहे. तर नाशिकमध्ये एका palakmantri पदासाठी अनेक जण इच्छुक असल्याचं दिसून येत आहे, ज्यात राष्ट्रवादीचे छगन भुजबळ, शिवसेनेचे दादा भुसे, भाजपच्या देवयानी फरांदे यांच्यात चढाओढ रंगलेली असतानाच शिवसेनेचे सुहास कांदे यांनी देखील नाशिक जिल्ह्याचे भावी palakmantri अशी बॅनरबाजी करत दंड थोपटले. आता या सर्वांमध्ये palakmantri पदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तिकडे नाशिकमध्ये हे सर्व सुरू असतानाच रायगडमध्ये देखील शिवसेनेचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे पुन्हा एकदा palakmantri पदासाठी आमने सामने उभे राहिल्याचं दिसून येत आहे. या अगोदरच्या सरकारमध्येही दोघांच्यात रंगलेल्या palakmantri पदाच्या सामन्यामध्ये आदिती तटकरे यांनी बाजी मारली होती, ज्यामुळे भरत गोगावलेंचा शिवून घेतलेला स्पेशल सूट हा तसाच राहून गेला. आता यावेळी तरी त्यांना तो घालायची संधी मिळते का हे पाहणं रंजक ठरणार आहे. या सर्व हाय व्होल्टेज लढतींमध्ये इतरही अनेक जिल्ह्यांमध्ये देखील अशीच रस्सीखेच चाललेली दिसते. मात्र इच्छुक अनेक असले तरीही मंत्रिपद मर्यादित आहेत. आता यातील कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते आणि कोणाचा अपेक्षाभंग होतो हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं, यातील कोण होणार palakmantri, कोण प्रस्थापित करणार आपलं वर्चस्व? तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असाच पॉलिटिकल कॉन्टेंट दररोज पाहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका द पॉलिटिक्सला. धन्यवाद.